ए, थांब थांब रे. आज आमच्याकडे सोन्या आहे ड्रायव्हर. इथे निधी आहे बाबा.
विद्या मॅडम आहे.
इद्या मॅडम नाही, फक्त पोरं चार.
फिरायला निशा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. एवढी मस्त हिरवगार असं वातावरण झाले, कारण तुफान पाऊस पडत होता गावाला आणि त्यामुळे जे काही वातावरणात बदल झाला होता, जे हिरवळ एवढी मस्त होती की ती खरंच बघण्याजोगी होती. सो आम्ही आज बाहेर पडलो आहे, गाडी केली आहे, कारण टू व्हीलरवरून जाणं तर पॉसिबल नव्हतं, कारण पाऊस होता. त्यामुळे आम्हाला गावाला थोडे पाहुणे मंडळांच्याकडे पण जायचं होतं, प्लस आम्हाला मुलांनी मुलींना घेऊन थोडं बाहेर फिरायला जायचं. कुठे जाणार आहे तुम्हाला नंतर कळेलच, पण तोपर्यंत ह्या निसर्गाचा आनंद घ्या. आलो की तुम्हाला घेतो की मी व्हिडिओ. तर मंडळी, आम्ही आलो आहे नंदेच्या गावी, माझी ज्या मोठ्या नंदुबाई आहेत त्यांच्या गावी म्हणजे मेंढोलीला. सो तिथे आम्हाला गेल्या गेल्या जोशीलकर काका भेटले आणि त्यांना भेटल्यानंतर आधी त्यांना असं झालं की माझ्याबरोबर पहिला फोटो काढ पोरी, फोटो काढ, मला व्हिडिओत घे. तर मी त्यांना ते व्हिडिओमध्ये घेतले, एक छोटीशी क्लिप त्यांच्यासोबत घेतलेली आहे, त्यांच्यासोबत फोटो काढले, ते नंतर कळेल.
काम करतो
गाडीवर ह्या पोरी घरातच, ही दोन पोरं, आम्ही दोन पोरं. म्हटलं पोरी कवा फिरायचं बघायची सगळी, चला गाडी करून जाऊ.
हे बारीक
परवा फोन केला तर या नाही.
होय, काल मी काल आले.
बाबा म्हणाले त्यांना पण गाडी नसते, काय
गाड्याच नाही.
घरात गाडी असल्याशिवाय जाणं नाही.
त्या मामाच्या मुलीला मग कधीपासून बरं आहे नाही तर तिला बघायला जायचं.
गाडीवर शिरवली
काय ना बारीक झाला.
गमत नाही नाही मला हवाच मानवत
काय
नाही. हवा मानवत नाही रे.
का
थंडी हे होते म्हणजे.
स्वेटर घालायचं आपलं, स्वेटर घालायचं.
सगळ्यात हुशार आहे ते.
तू कायम स्वेटर घालत जा अंगात एक असा हाफ वाला हाफ वाला स्वेटर, म्हणजे अंगात
हो, कायम शूटर घालून.
चला कॅमेरामॅन आमचा मोबाईल धरून आहे.
गरमी राहते.
चला बघूया जाऊन येऊया जरा तिकडे.
होय, चला. एकदा सम- बघून समाधान होऊ द्या.
तर ह्या होत्या माझ्या नंदुबाई, ज्या मोठ्या नंदुबाई आहेत, ज्या ठाण्याला राहत होत्या पहिला, आता त्या गावाला शिफ्ट झालेत, कारण त्यांनी गावाला हे कन्स्ट्रक्शनचं काम काढले. गावाला छान असं घर बांधतायत, खूप सुंदर असं घर ते मस्त बांधतायत. आणि त्यांचा एक पार्ट ह्या घराचा खूप आवडला मला, तो म्हणजे त्यांचा टेरेस. टेरेसवरून सगळी हिरवळ दिसते, चारूबाजूचे चारही डोंगर दिसतात, संपूर्ण गाव दिसतं डोंगर त्यावरच्या टेरेसवरून. आणि इकडे आम्ही आमचं चालू होतं प्लॅनिंग की आमचं घर छोटंसं बांधायचं आहे भविष्यात कधी, तर त्याचं कसं प्लॅनिंग केलं पाहिजे, केवढ्या जागेत ते बसेल किंवा काय. आताचे जे घर आहे ते आहे नुकतंच बांधलेलं आहे, पण मला तिथे अजिबात करमत नाही त्या घरामध्ये, का माहीत नाही का ते एक घराची वाईब्स असतात त्या मला येत नाहीत. मला माझं असं छोटंसं वेगळं का असेना, छोटंसं व्यवस्थित घर बांधायचं आहे.
तर बघू आता ते कधी स्वप्न पूर्ण होते माझं. तर इकडे वरती टेरेसवर गेल्यानंतर जे दृश्य होतं ते खरंच खूप मस्त होतं, कारण सगळीकडे निसर्ग रम्य वातावरण आणि हिरवळ अशी होती आणि वरती हवा इतकी छान छान वरतून छान सगळं गाव दिसत होतं. आम्ही मस्त फोटो वगैरे काढले, ते तुम्हाला आता त्या आपल्या थंबनेलला बघायला मिळाले असतीलच. तर आम्ही इकडे छान छान फोटो काढले. इकडे दादा आम्हाला दाखवत होते त्यांची जागा कुठपर्यंत आहे, काय आहे. आणि मग आम्ही तिथून निघालो आणि निघताना बहिणी बहिणींच्या काय गप्पा कमीच वाढतच चालल्या होत्या.
शूज घाल, शूज घाल, शूज.
नको, खाऊन दे, खाऊन दे, खाऊन दे. असते का, असते का बाबा, असते का?
प्लेटमध्ये पाहिजे,
काय बघ भाड्या.
नाही, खाऊन दे, असते, खाऊन दे. ए ए, ए काढू. हा, टाकलं त्यातच टाकलं.
काय माहिती.
हुशार आहे.
त्या चिकन आलंय ना.
ए
चिकन खाल्लंय ना ते अर्धे.
आगा
ए ससा एवढा आहे पण हुशार आहे.
हो साहेब.
ओ या हो तिकडं, कधी येत आहे?
बाबा हुशार आहे म्हटल्यावर.
आम्ही आहे तर रे वा.
काम आहेत नाही, कोणतरी पाहिजे घरात.
आणि इकडे गाड्या नाहीत ना, जाय यायचं वांदे ते होते म्हणून. फायनली आम्ही रामतीर्थला पोचलेलो आहे. मस्त पाणी सुद्धा आलेलं आहे रामतीर्थ. इकडे पाणी पण चालू आहे छान. इकडे पोरी पहिल्यांदा आलेत रामतीर्थला. चला पुढे, चला पुढे कोपऱ्याला
फोटो काढायचे आहेत ग.
काढायचे की तिथून शूटिंग करतात बघ सगळे वरती जाऊन.
आवाज येतोय, आवाज येतोय. कुठे गेला?
तरी धबधबा पोरींच्या नशिबी होता, नाही तर आम्ही येत आहोत सगळं वाळलेलं असतंय.
पाणी आहे आणि पाऊस पडायला.
पाणी आहे इथं, पाणी येतंय ऋतू, इथं पाणी असतंय मंदिराच्या त्या पायरीपर्यंत.
आणि हे हे असं वरती नाही येत ना
हे हे ह्याच्यावर पाणी जातंय, हे बंद करतात आतमधले जायला.
तिथं मध्ये पण दगडच आहे.
हे छान केलंय फॉरेस्ट. पाऊस बघ पडलाय.
मग तिकडे पण पाणी धबधब्याला असणार आहे, धबधबा नाही.
नाही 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 पाणी काय स्वप्न आला तिकडे, पाऊस असं येत नाही लगेच. हे चित्रे सोडलंय पाणी ह्याला चित्र. गाव कुठलं?
हे घे मला.
ते ह्यांनी पैसे घ्यायले नाही, फॉरेस्टवाले पैसे घ्यायले नाही.
नाही नाही.
हा, लक्षात म्हणून साहेब विचारत
म्हणजे आजरा तालुक्यातला नाही नाही.
नाही नाही. श्रीराम जय राम जय. किती बाळा संसारामध्ये प्रत्येकाला दोन बाळा झालीच पाहिजेत.
जय जय राम. हे नाही.
एक जय राम जय जय. दानपिढीमध्ये दान अर्पण करायचं, रिकाम्या जाऊन या, जाऊन आरती करून या पाहिजे. आरती होणे श्रीराम जय म्हणा, जाऊ आरती म्हणून या.
जय राम श्रीराम जय जय राम.
या ताई आधीच पाळण्यात जाऊ, सगळी पाळण्यातून पुढे जाऊ. इथे स्पर्श करा, पाळण्यात स्पर्श करा.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय श्रीराम
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
आणि त्या ताई तिकडे या, त्या करून या ताई तिकडे.
तू पहिलं पुढं जा आणि मग मला माझं हे.
जय राम जय जय राम.
श्रीराम सगळी जाऊ आरती होऊन या पद्धतीने. श्रीराम.
श्रीराम.
फोटो घेतला तर काय बंधन नाही, की नामस्मरण हे बंधन. श्री
जय राम जय जय राम. साक्षी.
श्रीराम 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 श्रीराम
मूर्तिकार माती मातीचा ठेवले
जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
लक्ष्मीला पूजेला मूर्ती बनवतात ना, ठेवली.
वाटिंग मस्त ना. श्रीराम बाप्पा करा ना बाळा कसा बाप्पा आहे महालक्ष्मी आहे महालक्ष्मी.
जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
तर मंडळी, हे होतं आमच्या इथलं रामतीर्थ. आणि रामतीर्थला आम्ही तिथे पहिला गेलो, पाण्याचा आधी हे बघितला, धबधबा बघितला आणि त्यानंतर श्रीरामांच्या मंदिरामध्ये गेलो. तिथे अखंड श्रीरामाचा जप केला जातो. श्रीराम राम जय राम जय जय राम हे अखंडपणे बोलत चालू असतं. तिथे मंत्र पण तो गाणे ह्याच्यावरती लावला असतो रेडिओवरती. आणि या सगळ्यांनी दर्शन वगैरे घेतले. मी इतकी वर्ष रामतीर्थला जाते पण पहिल्यांदा आतमध्ये जाऊन असं दर्शन घेतलं असेल. आणि इथे जाण्याचं एकच कारण होतं, ते म्हणजे माझ्या नंदुबाईंच्या ज्या मुली आहेत त्या पहिल्यांदाच इकडे आल्या होत्या, कारण त्या गावाकडे जातात. पण असं कधी आम्ही रामतीर्थला किंवा इकडे तिकडे बाहेर फिरायला जातच नाही. गावाकडे गेलो का आपल्या घरातली कामं असतात, पाहुणे मंडळी असतात किंवा काही घरचे कार्यक्रम असतील तर ते करतो आणि आम्ही रिटर्न येतो. मग ह्या वेळेला आम्ही ठरवले की नाही, मुलींना थोडंफार का होईना दाखवूया, म्हणजे रामतीर्थ असेल, आंबोलीचा धबधबा असेल, तर हे सगळ्या गोष्टी दाखवूया. पण आंबोलीच्या धबधब्याला न जाता आम्ही कुठे दुसरीकडे गेलो ते तुमच्याशी शेअर करते. तर रामतीर्थाच्या इथे बरीचशी अशी छोटी मोठी अशी मंदिरं आहेत आणि दोन मंदिरं मेन आहेत. एक म्हणजे ते रामाचं जे मंदिर आपण बघितलं ते श्रीरामांचं मंदिर आणि त्यानंतर हे शंकराचं मंदिर. तर इकडे शंकरांची एक मस्त अशी मूर्ती आहे किंवा पिंडी आहे आणि त्याच्याच बाजूला हा नंदी महाराज आहेत. तर हे खूप सुंदर असं बघण्यासारखं ठिकाण आहे आणि तुम्ही जर आजरा तालुक्यात कधी गेलात तर रामतीर्थला नक्की भेट द्या. कवर्ग पर्यटन स्थळ आहे, खूप सुंदर ठिकाण आहे. पावसाळ्यात तर जाण्यात मजाच मजा असते इथे, तर नक्की एकदा भेट द्या.
चला आम्ही निघतो. मी आता रविवारी सकाळी येणार. आता नाही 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 आम्ही वाटेला खातो. आता थांबला तर सोन्या आरड. रामतीर्थांना आम्ही गेलो ते म्हणजे आईकडे. आईकडे नंदुबाईंना आणि दादांना आम्ही सोडलं आणि तिथून निशा विराज त्यांना घेतला आणि आम्ही पुढे प्रवासाला निघालो. तर पुढे आम्ही चाललो आहे आंबोलीला. तर इकडे मुलं नि बाळाला सोडून तर यायला तयारच नाहीत. हा आमचा लाडू बा, त्याला सोडून यायला मुलं तयारच नव्हती अजिबात. Thank you आठवण करून दिल्याबद्दल.
बाई ते पाणी आलंय तिकडं.
Nilam Art and Vlogs बंद पडला.
आहे की
बंद कसा होईल, चार पैसे मिळतात लेका तिकडनं.
आयला कोल्हापुरात बघ ना, राजाराम मंदिरा पाण्याकडे गेला.
मग टाइमला.
एवढा पाऊस आहे कोल्हापुरात. आयला अनुपमाचा फोन आला. आता कोणाकोणाला कॉल करायचं बाबा?
मामा आता एक काम कर, मोबाईल स्विच ऑफ आणि
इरफान रस्ता काय?
नाही
एन्जॉय व्ह्यू, एन्जॉय व्ह्यू करणार.
नाही दिसत.
चहा वगैरे न घेता आईकडून आम्ही थेट निघालो ते म्हणजे आंबोलीला जाण्यासाठी, कारण आम्हाला आंबोलीचा धबधबा बघायचा होता. पण आंबोलीला जाऊन तिथे धबधबा जो आहे तो बघायला मिळेलच नाही, कारण पाऊस खूप तेवढा पडलेला नव्हता की धबधबा चालू होईल. पण त्याआधी आम्ही विचार केला की जो हिरण्यकेशी जी आपण आता रामतीर्थावरती नदी जी बघितली ती हिरण्यकेशी नदी आहे, ती हिरण्यकेशी नदीचा उगम ज्या ठिकाणी होतो त्या हिरण्यकेशी नदीला आम्ही तिकडे चाललेलो आहे. आता आम्ही मस्त अशा हिरण्यकेशी नदी आहे त्या उगमाला आम्ही पोहोचलोय. आम्ही घेऊन आलो चिल्लर पिल्लर, आमची गँग सगळी पिल्लावळ आहेत. हाय निशा, आमची गँग आलेले आणि आता ही चालत चालत चालले थोडं.
तिकडं आंबोल कसं बी हेच नाहीये.
हम्म. चला चला की मी पंधरा मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स पोहोचलो ठिकाणावरती. मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. हा मला दम लागला. सगळं सांगते ते
किती मिळते त्याला दिवसाला?
दिवसाला नाही, व्ह्यूजवर असतंय ते.
मी बी करतो उगाच गाडीवर गेल्यावर रोज.
रील टाकायचा ना एक एक मिनिटाचा, एक एक मिनिटाचा रील टाकायचा, व्हायरल झालं की झालं.
म्हणून थांबल्यात काही दोघं जण.
भलेही मी कोल्हापूरमधली असले आणि माझं पूर्ण बालपण हे कोल्हापूरमध्ये जरी गेलं असलं तरी ह्या ठिकाणी मी पहिल्यांदाच येते.
आता तुम्ही म्हणाला एवढं काय, इथं तर सगळे जाऊन आले असेल, पण खरं सांगते मी वयाची पंचवीस वर्ष मी गावामध्ये काढली, पण ह्या ठिकाणी मी आलीच नव्हते आणि पहिल्यांदा मी आज इकडे आले आणि इतकं सुंदर ठिकाण होतं ते बघून माझं खरंच मन प्रसन्न झालं. हा आहे हिरण्यकेशी नदीचा उगमस्थान. चारी बाजून डोंगर आहे, हिरवगार असं जंगल जंगल आहे आणि त्या जंगलातून किंवा त्या डोंगरातून पाण्याचा प्रवाह बाहेर येतो. ह्या जे मंदिर आहे त्याच्या खालून म पाण्याचा प्रवाह येतो आणि ते पुढे वाढत जात त्याला ओढे नाले मिळतात आणि त्याची न नदीचं रूपांतर होतं. आणि इथून पुढे जो प्रवाह म्हणजे दरी खोऱ्यातून असं चालत चालत नदी पुढे आपली गेलेली आहे. खूप साऱ्या गावांना भेट देत देत ती पुढे जाऊन समुद्राला मिळालेली आहे. तर ही जे ठिकाण आहे, जे उगमस्थान आहे ते hiranyakeshi mandir म्हणून इथं ठेवलेलं आहे. बघा पाणी जे आहे हे खालून येते, पाणी ह्या डोंगराच्या खालून आणि मंदिराच्या खालून पाणी येते. त्यामुळे हे खरंच खूप बघण्यासारखं ठिकाण आहे. मी यापूर्वी कधीच इथे आले नव्हते, पण ह्या मुलींच्या निमित्तानं मला इथे यायला मिळालं, हे माझं खरंच भाग्य. आणि हे असं ठिकाण आपल्या इथे, आमचं कसं कॉलेज असं होतं, कॉलेजनंतर घर, घरानंतर हे अशा ठिका वेळेला इकडे फिरायला जाणं म्हणजे आत्ता कुठे सगळे लोकं फिरायला जातात बाहेर, पण आम पण आमच्या वेळेला कसं लहान असताना कोणी बाहेर फिरायला असं गाडी करून अशा ठिकाणी घेऊन जाईल पावसाळ्यात, ते पण असं कधी झालंच नाही. त्यामुळे आम्ही ही ठिकाणं बघितलीच नव्हती, पण आज मला खरंच खूप आनंद झाला हे ठिकाण बघून. तर मंडळी आम्ही एवढं सुंदर ठिकाण बघून आम्ही आता आलो आहे ते म्हणजे Kavalsad point बघण्यासाठी. खूप सुंदर हेही ठिकाण आहे, पण इथे आलो तेव्हा झिमझिम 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 पाऊस तर चालूच होता. आम्ही तिथे गेलो तिथेही पाऊस होता, पण इथे धुकं खूप जास्त होतं, त्यामुळे पुढचं काहीच दिसत नव्हतं. आणि आम्ही जिथे गेलो होतो तिथं पायांना ती कांटं लागली होती आणि त्याच्याचबद्दल आमच्या इकडे चर्चा चालू होती.
तरी सांभाळून माझं रक्त पिल्या.
नाही आहे इथं, जंगलात असतंय का ते. ही सांगतेच बाई तुम्हाला आणि तुम्ही ऐकते आता कार्ट्यात.
होय, दोन माझ्या पायावर, एक चपलीवर आणि एक पायावर होत.
मी माझं झगा घालून माझ्यावर नाही ते का नाही मुला साक्षी ऋतू, माझा झगा जंबाळा चप्पाळा सगळे नाही माझ्याकडे नाही.
आम्ही या ठिकाणी आलो आणि एवढं धुकं होतं की पुढचं काहीच दिसत नव्हतं. आम्ही एक दहा मिनटं असंच इकडे तिकडे बघितलं, पण काही समोरचं काहीच दिसत नव्हतं. त्यामुळे ह्या ठिकाणाची जी काही महत्त्व आहे किंवा जे काही दृश्य आहे ते आम्हाला दिसतच नव्हतं. त्यामुळे तिथं मुलींना एवढं काही वाटलं नाही. पण ज्यावेळेला एक छोटीशी झुळूक आली वाऱ्याची, तसं हे धुकं पूर्ण गेलं आणि जे निसर्गरम्य वातावरण होतं ते बघण्यासारखं होतं.
ए असा मस्त फोटो येते, थांबा.
फोटो कोण काढला? चप्पल कुठे गेली मी एका बरोबर काढा नाही बघितला उभारती फोटो काढा.
हा Kavalshet point.
माझ्याकडे इकडे काढ की सोनं जाईल.
हे मी काढल्या बरोबर.
इथने काढ, इथने काढ, एक बाजूला जा, इथने काढतील का असं? आज इकडे दरी येते जा. घे जरा पुढं.
तरी नशीब धुकं गेलं.
असलं क्लिअर झालं बघ.
इथे गेल्यानंतर आम्ही मस्त फोटो बिटो काढले, पोजेस दिल्या आणि एक सुंदर रील मी माझ्या इंस्टाग्राम I डीवरती पोस्ट केलेला आहे. ह्याकडे पण आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, तुम्ही ते नक्की बघू शकता. मी भाच्यांच्या सोबत छान असा डान्स केला होता ह्या सुंदर अशा ठिकाणी, मला खूप आवडलं.
निशा, ते मला गाणं लावून द्या त्या व्हिडिओला, मला लावता येत नाही. छान वाटलं ना? <laughs> हा. होय ऋतुजा, कसा आहे एक्सपिरियन्स? कसं वाटलं तुला?
मस्त मस्त एकदम छान.
तुम्ही पहिल्यांदा आलात कावळशेत पॉइंटला?
एकदम मस्त.
निशा नको, चल आता. निशा, तुझा काय एक्सपिरियन्स? काय नाही, आवडा नाही.
मी बघते.
<laughs> शंभर वेळा येणारे प्राणी, कवा तरी येणारे प्राणी आम्ही. मी पण नाही बघितलं, मी पहिल्यांदा आले. हं.
तेव्हा आपण इकडे गेलेलो. मनोज काका आहेत.
काय म्हणतेस निशा, कशी आहेस?
दिसते कशी तशी आहे.
जॉब करून आलीस, तुला कसं वाटलं जॉब करल्यावर? एक्सपिरियन्स काय आहे तुझा जॉबचा?
काही नाही.
जॉब बरा की बिझनेस बरा?
जॉब.
<laughs>
अशी दोन सुंदर ठिकाणं बघून आम्ही आता आमचा परतीचा प्रवास चालू झाला आहे, कारण घरी जायचं होतं, घरी जेवणाचाही बेत होता. आणि हो, आजचं जेवण आमच्या सासूबाई करणार होत्या, त्यामुळे आज मी रिलॅक्स होते, कारण आज रक्ती मंडी बनवणार होते आणि मला रक्ती मंडी बनवता येत नाही, सासूबाई बनवणार होत्या. सो मुलींना घेऊन मी फिरायला आले होते. पण दुपारपासून फिरून फिरून सगळ्यांनाच भूक लागली होती आणि मुलींनाही भूक लागली होती. घरी जाऊन जेवेपर्यंत कोणालाच थारा नव्हता, त्यामुळे आम्ही वाटेत एक हॉटेल मिळालं आणि तिथे मिसळ खाण्यासाठी थांबलो.
तर घरी आल्यानंतर सगळं जेवण ऑलरेडी तयार होतं. मटण आणि भात सासूबाईने बनवलं होतं आणि भाकरी चिंगूताईने आणि आमच्या सासूबाईने घातल्या होत्या. त्यामुळं सगळं जेवण ऑलमोस्ट रेडी होतं आणि आम्हाला आल्यावर जेवायचं होतं. आम्ही मस्त फ्रेश झालो, थोडंसं काही बाकीच्या कामं होती ती आवरली आणि जेवायला बसलो. तर आमची संपूर्ण फॅमिली पुन्हा एकदा आमच्या घरी जेवायला होते. आधी आम्ही भाऊजींच्या घरी तुम्ही बघितलं असेल, आता आमच्या घरी सगळे जेवायला होतो. आणि आमचं हौशी कलाकार जेवायला वाढत आहे सगळ्यांना. मी निशांकला भरवत होते तोपर्यंत आमची चिंगूताई सर्वांना जेवायला वाढत होती. तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. खरंच खूप सुंदर दोन ठिकाणं मी आम्ही बघून आलो. मुलांना मुलींनाही बघायची होती ती दाखवली. आणि हा हा प्लॅन फक्त नंदुबाईच्या दोन मुली, गावच्या नंदुबाईच्या दोन मुली प्लस आमची जी गावाकडचे ताईची दोन मुलं आणि दादाची दोन मुलं, अशी तीच आठ मुलं मुलं सगळी आणि आम्ही दोघं नवरा बायको आणि आमची दोन मुलं, असंच आम्ही फिरायला गेलो. आणि हे ठिकाण मीही कधी पाहिलं नव्हतं, पहिल्यांदाच मीही पाहिले, त्यामुळे मलाही खूप आवडली. कारण कसं होतं, कॉलेज करणं, शाळा करणं, त्यात आम्ही बिझी होतो आणि असं ग्रुप ग्रुपने फिरायला जाणं त्यावेळेला तर पॉसिबलच नव्हतं. आम्हाला मुलांशी बोलायचं म्हणजे तर घरात मग <laughs> टेन्शनवाली गोष्टी असायच्या, पण असं ग्रुप ग्रुपने फिरायला जाणं ते आमच्या त्या काळात पॉसिबल नव्हतं. त्यानंतर लग्न झाली, लग्नानंतर मग काही ठराविक काळासाठी आम्ही गावाला जायचो. मग त्यावेळेला काय व्हायचं, पाऊस नसायचा. मे महिन्यात आम्ही लवकर गेलो का पाऊस नसायचा आणि मग पाऊ पाऊस नसला की अशा ठिकाणी जाण्यात काही मजा नाही. पण ह्या वेळेला ज्यावेळेला आम्ही गावाला गेलो तेव्हा तुफान पाऊस पडत होता, पाणीही आलं होतं रामतीर्थला. मी इतक्या वेळेला रामतीर्थला गेले पण रामतीर्थला इतकं पाणी मी बघितलं नव्हतं. मला वाटतं भर पावसात एकदा कॉलेजमध्ये असताना आमची सहल गेली होती, त्यावेळेला मी रामतीर्थाचं पाणी बघितलं होतं, अन्यथा मग दगडच बघून येतो आम्ही तिथले. त्यावेळेला तिथला धबधबाही आम्ही बघितला आणि खरंच खूप छान वाटलं. असं आमच्या ज जवळपासची जी निसर्गरम्य वातावरण आहे किंवा निसर्गाची जी देणगी आमच्या आजरा तालुक्याला लाभलेली आहे, जवळपासच्या ठिकाणांना मिळालेली आहे, ते बघून खूप छान वाटलं. तुम्ही जर आजऱ्याला फिरायला जायचा विचार करत असाल आणि ह्या पावसाच्या दरम्यान जर जायचा विचार करत असाल तर hiranyakeshi mandir, जे हिरण्यकेशी नदीचा उगम स्थान आहे, तिथे नक्की जा. आंबोलीचा धबधबा तोही बघण्यासारखा आहे. हा Kavalsad point एक बघण्यासारखा आहे आणि अजून एक कुठलं तिथे एक ठिकाण आहे तेही बघण्यासारखं आहे. अशी चार ठिकाणं आहेत जी तुम्हाला आवडतील आणि नक्की बघून या. आणि I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त मस्त खा. बाय.